सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम
स्वागतम सुस्वागतम
शरणागतम
कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम
थांबा थोडं, पुन्हा उठा म्हणा.
कृष्णा,
देवाला यायच्या अगोदर आल्यावर मग उठा. घेऊन या, घेऊन या. लवकर घेऊन या. कृष्णाला वसुदेवानी पाठीमध्ये घालून डोक्यावर ठेवून समोरून या. झाल्या ना तयारी? तयारी झाल्या का? रेखाताई जाहीर झाले का तयारी? विलास पाटील कोण संयोजक आहेत मंडळ? येऊ लागलेत का?
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा कृष्णा,
हो महिला खाली बसा, महिला खाली बसा. थोडं महिला जरा थोडं खाली बसायचं आहे, लगेच उठायचं आहे. थांबा थांबा जरा, त्यांना जवळ व्यवस्थित येऊ द्या. भगवान कृष्णाला सर्वांनी जरा थोडं बघा, जरा लक्षात ठेवा. इकडे येऊ द्या, माझ्याकडे व्यासपीठावर येऊ द्या आणि मग परत तिकडे जाऊ द्या. थोडं 5 मिनिट खाली बसा सर्वांना. आणि एक लाजायचं नाही, लक्षात ठेवा. समोरच्याच महिला नाचतात, समोरच गेल्यावर नाचावं असं नाही. ते नाचायचं म्हणजे काही लोकाला दाखवायचं नाही.
आपल्याला देव अंतर्यामी पाहतोय. प्रत्येक ठिकाणी आपला आपण गोल चक्कर घ्यायचा आणि आनंद उत्सव करायचा आहे. चला, स्वागतम. खाली बसा थोडं, 5 मिनिट.
सुस्वागतम कृष्णा.
श्री राधे.
आवाज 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 आवाज
बोला बोला, रडा. बोले गोपाल
भगवान की जय.
राधेश्याम.
राधेश्याम.
नाही नाही, आज आज आमचा हा बालक कन्हैया, हा नाही, याचं परम भाग्य आहे. नाही नाही, कारण जन्मलेलं रडलंच पाहिजे. त्याच्या आईला बाबाला काही वाटू नाही. आज त्याचं परम भाग्य आहे. आजपासून त्याचं नाव गोपाल आहे, कन्हैया. बोले कन्हैया लाल की. तेव्हा आता आपण हळूच त्याला ते माळ घातलेले आहे. हा, चला.
हा हा हा.
खाली जातील आता पाळण्याकडे. हे बालक कोणाचं आहे? धनराज साळुंके यांचा सुपुत्र आहे. याचं परम भाग्य आहे. आज श्रीकृष्ण होण्याची संधी आहे. हा सुंदर आणि पराक्रमी होणार. हळूच हळूच घेऊन जावा. तेव्हा आता उत्सव अत्यंत सुंदर होणार आहे. तेव्हा शिस्तीने आनंदाने उत्सव आपण करायचा आहे. चॉकलेटचे पुढे इकडे आणलेत का?
चला चॉकलेट.